विक्रोळी पार्कसाइट वर्षा नगर येथील संरक्षक भिंत घरांवर कोसळली. पार्कसाइट वर्षा नगर येथील टिळक सोसायटीची संरक्षक भिंत कोणत्याही क्षणी कोसळू शकते. याबाबत गेल्या 10 दिवसांपासून नागरिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडे मदत मागत होते. मात्र प्रशासनाने कोणतीही काळजी घेतली नाही आणि आज बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी पहाटे 5च्या सुमारास 4 ते 5 घरांसह ही संरक्षण भिंत खालील 3 ते 4 घरांवर कोसळली आहे. यात ही सगळी घरे नेस्तानाबूत झाली आहेत. या घटनेत मोठी आर्थिक हानी झाली आहे. ही संरक्षक भिंत आणि ही घरे आता प्रशासनाने तात्काळ आणि सुरक्षित उभी करावी अशी मागणी देखील आता स्थानिक नागरिक करत आहेत.
साहेब, माझं नाव गणेश दत्ताराम पालकर आहे. मी एक हाऊसकीपिंगचं काम करणारा मुलगा आहे. साहेब, माझं एवढं नुकसान झालेलं आहे, जेवढी माझी 7 वर्षाची मी सेविंग माझी जमा केलेली, ती मी मागे जे भिंतीचं काम झालेलं आहे 6 वर्षापूर्वी, मी सगळी त्यात टाकली साहेब. आज माझी 2 मुलं, माझी बायको आणि मी भांडी घेऊन आम्ही बाहेर बसलो साहेब, कारण मला कुठेही रूम भाड्याने भेटलेला नाही आणि कुठलीच सोय झालेली नाही साहेब. त्यासाठी मी काय करू साहेब? आता मला प्रशासनाला हा उत्तर विचारायचं आहे की आमची काय चुकी आहे? जे आमची जी 25 वर्ष पूर्ण जुनी रूम आहे आमची, आधी भिंतीचं काम चुकीचं झाल्यामुळे आज आम्हाला हे भुगतान भरायला लागतं आहे. आम्ही कुठं जायचं?
सर, हे माझं नाव लहू बोडके आहे. आम्ही 6 ते 7 दिवस झाले रेग्युलर सर्व शासनाकडे गेलो, BMC, त्यानंतर म्हाडा, सर्व आमदार, MLAकडे गेलो. त्यांनी जर काम केलं असतं, ह्या 3 रूमा खालच्या रूमावर पडलेल्या आहेत. जर त्यांनी काही काम केलं असतं तर ह्या व्यक्तीची रूम खालची तुटलेली आहे, तर ती रूम वाचली असती. रूम वाचवता आल्या असत्या, पण गव्हर्नमेंटने आपलं काम प्रॉपरली केलं नाही, त्याच्यामुळे ह्याची रूम खरं पडलेली आहे. आता ह्याची तर भाई गव्हर्नमेंटमुळेच झालेली आहे, कारण की त्यांनी काम केलं नाही. जर 3 तास सपोज पडल्या असता, पण ह्याचं काय, त्या वाचल्या असता. वाचवणाऱ्या गोष्टी पण गव्हर्नमेंटच्या न लक्ष देण्यामुळे पडलेल्या आहेत.
ह्या तीनच घरं नाही, खाली एक जे रहदारीला होतं, काही 6 परिवार आतमध्ये अडकले होते आणि जे मोजकंच घर आहे ज्यांचं हातावरचं पोट चालतं त्यांच्या घराचं पूर्ण भिंत त्याच्यावर आल्यामुळे ते घरही पूर्ण नेस्तनाबूत झालेलं आहे. आणि कसं तर नाही नाही तरी सर्वांच्या हातावरचं पोट आहे आणि त्या लोकांना कसं पर्यायी आता खासदारकीमधून मिळो, म्हाडाकडून मिळो, BMCकडून मिळो, लवकरात लवकर सहकार्य मिळालं पाहिजे आणि त्यांचं जे आहे पुनर्वसन केलं पाहिजे.
आपलं नाव?
राहुल शिरसाट.